नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 16 जानेवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सध्या कुठल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे मित्रांनो सिल्लोड, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 8600 रुपये.
8000.
त्यानंतर बाजार समिती वरोरा तूर लाल, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 7600 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा खांबाडा, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 7600 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये. त्यानंतर जळकोट तूर लाल, आवक 846 क्विंटलची, कमीत कमी दर 8600 रुपये, जास्तीत जास्त दर 9500 रुपये आणि सर्वसाधारण दर 9150 रुपये. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये, जास्तीत जास्त दर 8800 रुपये आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कर्जत जिल्हा नगर, आवक आहे 213 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो लासलगाव निफाड, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 7900, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो राहुरी वांबोरी, आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 8051 रुपये, जास्तीत जास्त दर 8831 रुपये आणि सर्वसाधारण दर 8600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकर, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 8360 रुपये आणि सर्वसाधारण दर 7930 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.